26 जानेवारी 77वा प्रजासत्ताक दिन, त्यानिमित्त प्रथमतः सर्वांना प्रजासत्ताक दिनानिमित्त खूप खूप शुभेच्छा. तसेच आज करमाळ्यावरून उपस्थित असलेले शिंदे साहेब, तसेच स्टेजवरती सर्व मान्यवर, या सर्वांचंही मी ब्राह्मणी ग्रामस्थांच्या वतीनं प्रथमतः स्वागत करते. दरवर्षीप्रमाणे आजही मोठ्या उत्साहामध्ये ह्या आश्रमशाळेमध्ये मोठ्या उत्साहाने हा कार्यक्रम इथं आयोजित करण्यात आलेला आहे. तर सर्वांना उत्तरोत्तर ह्या जे मुलं आले, निश्चितच ह्या वर्षी बरीचशी वाढ झालेली आहे, बरीचशी मुलं या संस्थेमध्ये दाखल झालेले आहेत. तर अजूनही ते प्रयत्न करतात की इथे यावे, विद्यार्थी यावेत आणि चांगल्या सुविधा सुद्धा या विद्यार्थ्यांना ही संस्था जी आहे ती छान प्रकारे तिथं त्यांना सुविधा प्रदान करते. तसेच त्या मुलांची वाढ जी आहे, त्यांचं पोषण जे आहे तेही चांगल्या प्रकारे इथं करत आहे. तरी मी त्यांना त्यांची उत्तरोत्तर प्रगती व्हावी, अजूनही मुलं इथं दाखल व्हावीत, या संस्थेचं नाव अजून मोठं व्हावं, यासाठी मी ब्राह्मणी ग्रामस्थ आणि ब्राह्मणी ग्रामपंचायतच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देते. धन्यवाद.
अध्यक्ष महोदय, गुरुजन वर्ग आणि माझ्या बालमित्रांनो, आपला भारत देश 15 ऑगस्ट 1947 रोजी स्वातंत्र्य झाला. आपल्या देशाचा राज्यकारभार सुरळीतपणे चालावा म्हणून संविधान तयार करण्यात आले. डॉक्टर बाबासाहेब यांच्या अध्यक्षतेखाली 2 वर्ष 11 महिने 18 दिवस परिश्रम घेऊन संविधान तयार करण्यात आले. 26 जानेवारी 1950 या दिवशी संविधान अंमलात आले. प्रजासत्ताक दिनालाच गणराज्य दिन असेही म्हणतात. आजचा दिवस आपल्यासाठी सोन्याचा दिवस म्हणावा लागेल. संविधानाने आपल्याला मूलभूत हक्क व अधिकार दिले आहेत. आपण संविधानाचा नेहमी आदर केला पाहिजे. शेवटी तिरंगी झेंड्याला वंदन करून मी माझे भाषण संपवतो. जय हिंद.
आणि येथे जमलेल्या माझ्या बालमित्रांनो, आज 26 जानेवारी म्हणजे आपला प्रजासत्ताक दिन. 26 जानेवारी 1950 रोजी भारतीय राज्यघटना लागू झाली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार होत. भारतीय राज्यघटना अंमलात येण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी खूप कष्ट केले. तसेच त्यांनी
प्रजासत्ताक दिन आहे. संविधान आपल्याला केवळ अधिकार देत नाही, तर कर्तव्यांची जाणीवही करून देते. जबाबदार नागरिक बनणे, कायद्याचा आदर करणे आणि समाजात समतेचा संदेश देणे ही
Divya Mohan Shinde. Today is 26 January. Today we celebrate our Republic Day. I wish you all a very Republic Day.
बन्नी कित्थे ऐ?
Republic Day is our national festival. Today the India comes into force 1950.
Waheguru.
तेरी शान पे सदके कोई धन है क्या?
We must respect our Constitution. I am proud to be an Indian.
तेरी धूल से बढ़ के, तेरी धूप से रोशन, तेरी हवा पे जिंदा, तू बाग है मेरा, मैं तेरा परिंदा है अर्ज़ ये दीवाने की, जहाँ भोर सुहानी देखी, एक रोज वही मेरी शाम हो।
लिहिले. संविधान हे भारतीय सर्वोच्च कायदा आहे. सर्वांनी संविधानाचे पालन करायला हवे, तसेच आपल्या क्रांतिकारकांचेही पालन करायला हवे. प्रजासत्ताक म्हणजे लोकांनी लोकांसाठी चालवलेले लोकांचे राज्य.
कभी याद करे जो जमाना, माटी पे मर मिट जाना, जिक्र में शामिल मेरा नाम हो।
या दिवशी सर्वजण ध्वजारोहणासाठी एकत्र उपस्थित राहतात. एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय.
सुनो गौर से दुनिया वालों, बुरी नजर ना हम पे डालो, चाहे जितना जोर लगा लो, सबसे आगे होंगे हिंदुस्तानी. सुनो गौर से दुनिया वालों, बुरी नजर ना हम पे डालो, चाहे जितना जोर लगा लो, सबसे आगे होंगे हिंदुस्तानी. हमने कहा है, हमने कहा है।
हिरवा पिवळा रंग लावणी केसात गजरा पांढरा आणि शुभ्र, दिसते इतकी सुंदर कोणीही होईल दंग. काळी काळी कुर्ती घालून आली ती, बोलली अहो भेटाना नदीच्या काठीशी. हलत हलत आली ती माझ्या पाठी पाठीशी, बोलली अहो भेटाना नदीच्या काठीशी.